Nanda Karande रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कलिंगडाचा ज्यूस, वॉटरमेलन ज्यूस. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ना हे कलिंगड कापून घेतलेलं आहे. आता त्याच्यानं आपण बिया काढून घेणार आहोत. हे बघा, या चमच्याच्या साहाय्याने ना, हे बघा पटापट बिया निघतात त्याने. याच्यात जरा बिया जास्त आहे म्हणून प्रथम ना हे सर्व बिया काढून घेणार आहे. ह्याच्यानं बारीक बारीक पीसेस करून घेणार आहोत.
SEEL TEEL.
T G I G H T E E N E T. आई तो आहे ना. 90 N I N E N T W E N T double I N T N I N E T E N 90. हा वाला यूजर नाही आहे. हा वाला
20
E W E N T 20.
बघा, आपलं कलिंगड ना कापून झालेले आहे. तर आता आपण ह्याचं ज्यूस बनवायला सुरुवात करूया. हे ना आपण आता हे वाटून घेणार आहोत मिक्सरला. हे बघा, आता ह्याच्यामध्ये ना 4-5 चमचे आपण साखर टाकणार आहोत. 1 चमचा आधी टाकला, कारण हे गोड नाही आहे खूप. आणि हे वेलची. आणि आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. हे बघा, 4-5 काजू ह्याच्याबरोबर आपण हे पण मिक्सरला ग्राइंड करणार आहोत. हे बघा, आपला हे ज्यूस झालेलं आहे. आपण ना काढून घेणार आहोत पातेल्यात. हे बघा, एकदम मस्त पेस्ट झालेली आहे. याला गाळायची पण गरज नाही. आणि कलर पण किती सुंदर आलेला आहे. हे बघा, हा मी ना ज्यूससाठी सब्जा भिजत घातला होता. तर आता आपण सर्व करूया ज्यूस. हे बघा, प्रथम ना सब्जा घातला. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना ज्यूस खरं प्यावं, शरीराला खूप थंडावा मिळतो. हे बघा, आणि बाहेरचे विकतचे सरबत पिण्यापेक्षा घरी बनवले केव्हाही चांगले, भेसळमुक्त आणि पचन पण चांगलं होतं. हे बाहेरच्या ज्यूसमध्ये नुसतं पाणी असतं. हे बघा, घरी बनवलेला ज्यूस किती छान. त्याच्यामध्ये आपण हवे तसे ड्रायफ्रूट पण टाकलेले आहेत.
मी चांगलं पाणी टाकून पिते.
हे बघा, आपला ना ज्यूस तयार आहे. आता वॉटरमेलनची आपण दुसरी रेसिपी पाहणार आहोत. हे बघा, उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले की काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, तर मग कलिंगड खूपच छान आहे प्यायला. म्हणजे कलिंगडमध्ये थंडपणा आहे, शिवाय पाणी पिण्याची पाणी भरपूर असतं, त्याच्यामुळे तहान पण जाते आणि खूप छान आहे कलिंगड. तर कलिंगडाचे आपण मिल्कशेक बनवणार आहोत. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि नवीन कोण व्हिडिओ पाहत असेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. तर चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया.
पाहिजे दुसरा ज्यूस बनवा.
हे बघा, आता ना हे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि थंड आहे दूध. त्याच्यामध्ये ना आता मी हे वाटलेली पावडर टाकणार आहे. काजू, बदाम, वेलची हे सगळं पावडर बनवून ठेवलेली ते टाकणार आहे आणि एकदा हलवून घेणार आहे. आता हे कलिंगडाचे काप केलेले ते पण टाकणार आहे. हे बघा किती छान दिसायला लागले बघा. आणि 4 चमचा रूह अफजा टाकणार आहे. रूह अफजामध्ये भरपूर साखर असल्या कारणाने साखर टाकली नाही वेगळी. हे बघा, अजून कलर आला नाही, अजून 2-3 चमचे रूह अफजा टाकणार आहे. रूह अफजाने जरा वेगळी छान मस्त टेस्ट येते. हे बघा, आता ना थोडा सब्जा टाकणार आहे ह्याच्यात, 2 चमचे सब्जा.
सर, कोणाचा तो फोन आला होता? सर, कोणाचा फोन?
किती छान सुंदर रेसिपी झाली. हे बघा,
हा, कोणाचा फोन आला? काय?
आता ह्याला ना झाकण ठेवून 2 तास फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, जरा थंड व्हायला, चिल व्हायला. हे बघा, आता फ्रीजमधून काढून आणलेले आणि थंड पण झालेले, एकदम मस्त चिल. हे बघा, तर हे ना आता आपण सर्व करायला घेऊया.
म्हणजे
हे बघा, आता हे आपण ग्लासमध्ये घेऊया. कलिंगड मिल्कशेक रेडी आहे आपलं.
मला पण तसंच वालाचं
तर आमच्या घरातले सगळ्यांना घाई झाली मिल्कशेक प्यायची.
भरपूर भरपूर दे ना. मला पण भरपूर दे. मला आवडलंय. मला आवडलंय. आवडलंय. समजेल असं वाटतंय का?